विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये श्रीगोंद्याचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी पनीर आणि चीज अॅनालॉगच्या संदर्भात लक्षवेधी मांडली होती आणि त्याची राज्य आणि केंद्र सरकारने दखल घेतली आहे. F S S A आयने अॅनालॉग पदार्थांच्या संदर्भात नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवल्या. तर राज्य सरकारने सुद्धा एफ डी ए विभागामध्ये एकशे शहाण्णव अधिकाऱ्यांची नियुक्ती केल्याची माहिती मिळते आहे. अॅनालॉग पदार्थ असेल तर मेन्यू कार्डमध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख असावा अशी मागणी सुद्धा पाचपुतेंनी केली आहे. यावरती सरकार लवकरच कारवाई करेल असा विश्वासही पाचपुते यांनी व्यक्त केला.
हा जो ॲनालॉग म्हणजे जो डुप्लिकेट पदार्थ आहे, हा सपशेल जो कायदेशीर दृष्ट्या तो आज लिगली विकता येतोय, त्याच्यावरती बंधनं येणं गरजेचं आहे, त्याच्यावरती काहीतरी नियम येणं गरजेचं आहे. हे नियम नक्की येतील, ते आणण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. F S S आयनी एक लिंक दिलेली आहे, या लिंकवरती जाऊन आपल्याला आपली जी काही आक्षेप आहे तो त्या ठिकाणी मांडायचा आहे आणि त्यातले त्यात जर तज्ज्ञांनी केलं तर खूप गर-, बरं होईल. म्हणजे ज्यांचा डेअरी इंडस्ट्री रिलेटेड अभ्यास आहे, डेअरी उद्योगामध्ये जे लोक आहेत यांनी खरं तर आपले कन्सल्टेशन पेपर्स प्रेझेंट केले पाहिजेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.